जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि आता आपण बघूया या घटकामध्ये तुमच्या कास्टचा कट ऑफ किती गेलेला आहे. तर तर पहा, ओपन बघूया, ओपनमध्ये किती कट ऑफ गेलेला आहे. तर ओपन एक सर्व्हिसमध्ये एकशे तेवीस गेलेला आहे, ओपन महिला एकशे बत्तीस गेलेला आहे, ओपनमध्ये सर्वसाधारण एकशे अडोतीस गेलेला आहे. त्यानंतर बघा एस सीसाठी महिलांचा कट ऑफ गेलेला आहे एकशे सहा आणि सर्वसाधारण गेलेला आहे एकशे पस्तीस. त्यानंतर बघा एस टी, एस टीमध्ये जर आपण बघायला गेलो तर महिलांचा एकशे नऊ आणि सर्वसाधारण एकशे तीस गेलेला आहे. त्यानंतर पु पुढे बघा N T B, N T B सर्वसाधारण एकशे छत्तीस गेलेला आहे, एन टी सी सर्वसाधारण एकशे तेहतीस गेलेला आहे, एन टी डी सर्वसाधारण एकशे छत्तीस गेलेला आहे. त्यानंतर ओ बी सी बघा, O B C cut off गेलेला आहे महिलांचा एकशे एकोणतीस, एक सर्व्हिसमध्ये एकशे बत बारा आणि सर्वसाधारण एकशे तेहतीस. त्यानंतर एस ई बी सी बघा, सर्वसाधारण एकशे सत्तावीस गेलेला आहे. त्यानंतर बघा ई डब्ल्यू एस महिलांचा गेला शहाऐंशी आणि सर्वसाधारण गेला एकशे सव्वीस मार्कवर. तर ही जी यादी आहे ही यादी आहे पोलीस शिपाई चालक पदासाठी यवतमाळ जिल्ह्यासाठी आहे. पोलीस शिपाई चालकसाठी इथे एकूण जागा होत्या एकवीस आणि या घटकामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.